शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग आपण बघतोय हे कागदी लिंबू, साल पातळ, रस भरपूर आणि अगदी घसाने लिंबू लागणारी संकरित जात आहे. हा लिंबू एक्सपोर्टला चालतो. साल पातळ असल्यामुळे रस भरपूर असतो. रोप लावल्यापासून, मॅडम ते बाजूला काढा, बाजूला काढा. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 6 महिने ते 1 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. अशी ही लिंबूची संकरित जात. आयुष्यमान जर म्हटलं त्याचं 22 ते 25 वर्ष असतं. लागवड अंतर आहे 15 बाय 15. एक एकरामध्ये 200 रोपं लावू शकतो. 2.5 वर्षाचं रोप जे आहे ते 12 ते 15 किलोची बॅग येते. तर हे असं लोडिंग चालू आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कारण आपल्या चॅनलवरती जे आपण सर्व व्हिडिओ बनवतो आहे त्यामध्ये लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपण पाहत असतो. तर आता हा कागदी लिंबू जे आहे साई सरबती, हे 2.5 वर्षाचं रोप आहे. लागवड 15 बाय 15वरती केल्यानंतर 6 महिन्यात उत्पादन, 1 वर्षामध्ये या झाडाला चांगलं उत्पादन होऊन सुरुवातीला आपल्याला 250-300 फळं येतात. नंतर तिसऱ्या वर्षी 700 750 आणि अगदी रोप लावल्यापासून चौथ्या वर्षामध्ये 2,500 ते 3,000 लिंबू एका झाडाला मिळतात. कागदी लिंबू जर म्हटलं तर साल पातळ असल्यामुळे वर्षभर याला आपल्याला लिंबू घेता येतात. आता लिंबू घेण्याची पद्धत म्हणजे याला हस्तभार असतो, जो आपण ऑगस्ट सप्टेंबरला झाडाची शेंडी कट करून पाणी बंद करायचं आहे. त्यानंतर आपण पाणी बंद केल्यानंतर ह्या झाडाला ताण दिल्यानंतर पानगळ होते आणि नवीन फुटवा जे येतो त्यावेळी आपण बूम फ्लावरची फवारणी जर केली तर त्या झाडाला कळी फुले भरपूर प्रमाणात येऊन आपल्याला लिंबूचं उत्पादन घेता येतं. आता लिंबू जर म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये लिंबू बाजारात आला की त्याला किंमत चांगली मिळते. आपल्याला हे उन्हाळ्यापासून लिंबूला उत्पादन चालू होतं आहे. फक्त लिंबू घेण्याची जी पद्धत आहे व्हिडिओमध्ये आपण जे सांगत आहे त्या पद्धतीने करायचं आहे नियोजन. पूर्ण बागेचे शेंडे कट केल्यानंतर पानगळ होते आणि त्यानंतर त्याला फुल फ्लॉवरिंग चालू होतं. आणि कागदी लिंबू जर म्हटलं तर याचं आयुष्यमान जास्त असल्यामुळे शेतकरी बंधूंना हे कमी पाण्यामध्ये कमी कष्टामध्ये येणारं पीक म्हटलं तर लिंबू. साई सरबती ही जी लिंबू आहे त्याला घसाने लिंबू लागतात. साल पातळ असल्यामुळे बाजारात मागणी जास्त आणि वर्षभर उत्पादन. आता हे लोडिंग आपण पाहू शकतोय. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन तसेच अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. खात्रीची रोपं.
आता लिंबू जर म्हटलं तर लिंबूला कमी पाणी लागतं, इतर पिकासारखं पाण्याची जास्त गरज नाही. अगदी लिंबूला ऊन जेवढं असेल ज्या भागामध्ये बीड, सोलापूर, लातूर, त्याचबरोबर पंढरपूर, सांगोला तसेच सर्व ठिकाणी ही लिंबूची लागवड आपण जर कमी पाण्याच्या पट्ट्यात केली तर याचं भवितव्यात आपल्याला शाश्वत शेती जी आहे ही लिंबूच्या पिकातून आपल्याला चांगलं आपल्याला मिळू शकतं. तर शेतकरी बंधूंनी रोपं लावताना ह्याला खड्डा जो आहे तो 1.5 बाय 1.5चा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचा आहे, पिशवी पाडून रोप लावायचा आहे. मॅडम हा लिंबू ठेवा तिकडं. त्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 एक्सची आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यात त्याला DAP देऊन शेंडे कट करायचे आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण माहिती मिळत जाणार आहे. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्याचबरोबर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.